नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत उष्ण रंगसंगती, वॉर्म कलर स्कीम. ह्या पद्धतीने आपल्याला रांगोळी काढत असताना ह्या रंगसंगतींचा खूप उपयोग होत असतो. आपल्याला जर लाईट टू डार्क किंवा कलर ग्रेड आपल्याला जर बघायचे असेल तर कलर स्कीमसाठी ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानुसार आपण आता पहिला वॉर्म कलरमधला कलर पिवळा येल्लो आपण घेतलेला आहे आणि त्यानंतर लगेचच आपण त्याला थोडासा ऑरेंज येल्लोमध्ये मिक्स असलेला लाईट ऑरेंज आपण टाकतोय कलर स्कीम मॅच होण्यासाठी किंवा कलर ग्रेड ग्रे स्केलसारखी दिसण्यासाठी. त्यानंतर आपण ऑरेंज घेतलेला आहे आणि मूलतः आपल्याला तसे बघायला गेले तर उष्ण रंगसंगतीमध्ये पिवळा, नारंगी आणि लाल म्हणजे तांबडा हे रंग येत असतात. पण आपण रंगसंगती म्हणजे शेडच्या हिशोबात काही रंग त्याच्यामध्ये वाढवलेले आहेत, ब्राऊन आणि ब्लॅक, म्हणजे ती दिसायला अजून छान रंगसंगती दिसते. आता हा ऑरेंज नंतर आपण रेड कलर घेतोय. रेड नंतर आपण आता थोडासा ब्राउनिश कलर घेतलेला आहे. हा दिसतोय आपल्याला ब्राउनिश कलर. तसे मूलतः रंगसंगतीमध्ये येल्लो, ऑरेंज आणि रेड यांच्या शेड म्हणजेच वॉर्म कलर स्कीम असते, उष्ण रंगसंगती असते. अजून आपण त्याला दोन कलर ॲड करून थोडंसं ग्रेडेशन वाढवण्यासाठी ब्राऊन आणि ब्लॅक कलर घेतलेला आहे. तर उष्ण रंगसंगती म्हणजे काय, तर आपल्या डोळ्यांना ज्या जे कलर भडक दिसतात, उष्ण दिसतात, दिसायला एकदम भडक आणि उष्णपणा ज्या कलर्समध्ये जाणवला जातो त्यांना उष्ण कलर म्हणजेच वॉर्म कलर्स असे म्हटले जाते. आता तुम्ही बघा, एकात एक मिक्स केलेले हे रंग बघा, प्रत्येकाचा आपण एक एक पट्टा घेतलेला आहे कलर्सचा, पण तो एक दुसऱ्यात मॅच झाल्यानंतर कसा लाईट टू डार्क आणि डार्क टू लाईट कशा शेड्स आपल्याला दिसतात ह्या आपण दिलेल्या डेमोमध्ये आपण बघत आहात.
तर अशा पद्धतीने आपल्याला मोठी रांगोळी काढायची असेल तर कुठल्या बाजूला कुठला कलर्स घेतला पाहिजे याचं देखील आपल्याला इथे अभ्यास होतोय. हा देखील नॉलेज आपल्याला या माध्यमातून येत असतो. बघा, आपल्याला डीपमध्ये झूम करून देखील हे कलर्स दाखवतोय आणि अशा पद्धतीने आपण ही रंगसंगती पाहतोय, वॉर्म कलर स्कीम. याच्या पुढच्या भागामध्ये आपण कूल कलर स्कीम पाहणार आहोत. छान असे हे रंगसंगती आपल्याला दिसते. धन्यवाद.